पहिलं सूत्र आहे ए प्लस बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग. त्यानंतर दुसरं सूत्र आहे ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग. तर या दोन्हीमध्ये काय बदल आहे? तर पहिल्या सूत्रामध्ये सगळेच प्लस आहेत, तर दुसऱ्यामध्ये मायनसमुळं दुसऱ्या पदाचं चिन्ह हे मायनस झालेलं आहे. त्यानंतर तिसरं सूत्र आहे ए प्लस बी कंसाचा घन बरोबर ए घन अधिक 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग अधिक बी घन. त्यानंतर चौथं सूत्र आहे ए मायनस बी कंसाचा घन बरोबर ए घन वजा 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग वजा बी घन. तर पहा, जेव्हा इथं वजा चिन्ह होतं ना तेव्हा दुसरं पद आणि चौथं पद वजा होतं, एवढं लक्षात ठेवा. बदल काय आहे? 2 नंबरच्या उदाहरणामध्ये पण हे वजा आहे तर दुसरं पद वजा झालंय, म्हणजे वरच्या सूत्रात आणि खालच्या सूत्रामध्ये सूत्र सेमच असणार, फक्त वजा चिन्हाचा बदल असणार. यानंतर पाचवं सूत्र पाहूया आपण, ए घन अधिक बी घन. तर पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. तर पहा, तुम्हाला लक्षात येईल की इथं जर प्लस चिन्ह असेल तर बाहेरचा कंस हा प्लस असतो आणि मध्ये ए वर्ग वजा, दुसऱ्याला वजा दिलं जातं, ए बी अधिक बी वर्ग. आता याचं सहावं सूत्र असंच आहे, ए घन वजा बी घन बरोबर पहिला कंस मायनस येतो, ए मायनस बी, आणि पुढे सर्वच प्लस येणार दुसऱ्या कंसामध्ये. पहा, लक्षात येतं का? ए घन वजा बी घन बरोबर ए वजा बी कंसात ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग, या पद्धतीने. आणि सातवं सूत्र आहे ए प्लस बी प्लस सी कंसाचा घन बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग, म्हणजे तिन्ही एचा वर्ग करायचा, बीचा वर्ग करायचा, सीचा वर्ग करायचा, अधिक 2ab अधिक 2bc अधिक 2ac या पद्धतीने. आणि आणखी एक सूत्र जे आहे आठवं, ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. या पद्धतीने आपण हा प्रश्न किंवा हे सर्व विस्तार सूत्रे लक्षात ठेवायची आहेत.